अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरासह तालुक्यात थोर समाजसुधारक क्रांतिसूर्य महात्मा जोतीराव फुले यांना अभिवादन करण्यात येऊन त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कोपरगाव शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीने महात्मा जोतीराव फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी पद्मकांत कुदळे, रवी काका बोरवके, प्रसाद नाईक यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यांच्या समाज सुधारणेच्या कार्याचा गौरव करत त्यांचे विचार आजही तितकेच प्रेरणादायी असल्याचे वक्त्यांनी सांगितले. यावेळी महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने नागरिकांना सरबतचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी पद्मकांत कुदळे, रवी काका बोरवके, प्रसाद नाईक, दिनार कुदळे, वीरेन बोरवके, संघटनेचे अध्यक्ष विजय त्रिभुवन, राजेंद्र उशिरे, भारत सदर, रवी दिवर, अजय उशिरे, रवी भालेराव, सचिन पगारे, एकनाथ पवार, अनिल त्रिभुवन, भीमराव गंगावणे, साहेबराव कोपरे, प्रशांत कोपरे, अनिल मोकळ, प्रदीप आहिरे, सचिन दाभाडे, किरण कसारे, संजय जोशी, वैभव पगारे, अरुण त्रिभुवन, अमोल आहिरे, संतोष कोळगे, सोमनाथ खंडीजोळ, दिलीप पगारे, प्रतिम मुंतोडे, शरद दाभाडे आदींसह भीमसैनिक बुद्धिस्ट यंग फोर्सचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी सामाजिक समतेच्या दिशेने कार्य करण्याचा संकल्प केला.
क्रांतिसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने जमलेलो आहोत. ज्यांनी महात्मा फुलेंना आपलं गुरु मानलं, वास्तविक महात्मा फुलेंचं निधन झाल्यानंतर ज्यांचा जन्म झाला ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र बाबासाहेबांनी ज्यावेळेस ते सगळं महात्मा फुलेंचं चरित्र वाचलं, पाहिलं आणि त्यांना ते अनुभवलं, त्यामुळे त्यांनी ते सगळ्याचा प्रचार आणि प्रसार केला. आणि खऱ्या अर्थानं मला इथं सांगावंसं वाटतं आणि ते सांगितलंच पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आपल्याला महात्मा फुले कळाले, अन्यथा ते महात्मा फुले आपल्यापासून वंचित ठेवले गेले होते, अलिखित ठेवले गेले होते. ह्या महात्मा फुलेंनी आपल्या आयुष्यामध्ये सगळ्याच विषयामध्ये आणि सगळ्याच गोष्टीमध्ये स्पर्श करून सामाजिक क्रांती केलेली आहे. महिलांचे केशवपण असो, विधवा विवाह असो, त्याचप्रमाणे इतरही मुलींना शिक्षण देण्याचा असो, इतकंच नाही तर ज्या मुलींना तिथं विकलं जायचं ते थांबवण्याचं कामसुद्धा महात्मा फुलेंनी केलं. आणि याची प्रेरणा घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या प्रमाणात त्या दृष्टीने ज्यावेळेस संविधान करायचं त्यावेळी ती संविधानामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा पुरेपूर असा अंतर्भाव करून या देशाला आता आपण ज्यावेळेस म्हणतो की शाहू फुले आंबेडकर आपले साठे या सगळ्यांनी हा महाराष्ट्र पुरोगामी घडवण्याचा प्रयत्न केला. आणि आज खऱ्या अर्थानं काही काही वेळ दुर्दैव वाटतं काही गोष्टीचं की आम्ही त्या सामाजिक आणि मिळालेल्या त्या स्वातंत्र्याला, आपल्या अभिव्यक्तीला आपण कुठेतरी वंचित ठेवण्याचं कुणीतरी काम करत असेल तर त्यांच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी मिळून या दृष्टीने विचार केला पाहिजे की आज क्रांतिसूर्य सावित्रीबाई, क्रांतिवीर महात्मा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य सगळ्या जगाने मान्य केलेलं आहे. सगळ्यांनी त्यांचे गुण घेतलेले, त्याचं कार्याचे त्यांनी वाहवा केली आणि त्यांच्याच कार्याला कुठेतरी गालबोट लागणार नाही याची आता आपल्या पुरोगामी महाराष्ट्राने आणि आपण शाहू फुले आंबेडकरांच्या या विचाराच्या माणसाने आता त्याचे विचार केले पाहिजेत आणि त्या दृष्टीने केलं पाहिजे. मी बुद्धिस्ट या फोरमच्या वतीने जी काही दरवर्षी इथं महात्मा फुलेंची इथे ही जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते, मला त्यांचं खरोखर कौतुक वाटतं. खऱ्या अर्थानं कौतुक वाटतं की त्यांनी आंबेडकरांना आपलंसं करताना महात्मा फुलेंना आपल्या जवळ घेतलं. त्या सगळ्यांचे मी पुन्हा पुन्हा खूप खूप आभार मानेन आणि आपल्या सगळ्यांना विनंती करेल की पुन्हा एकदा आपल्याला या सामाजिक क्रांतीसाठी जागृत राहिलं पाहिजे आणि ते काम केलं पाहिजे असं माझं मत आहे. मी जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
आज आपण सर्वजण या ठिकाणी महात्मा फुलेंच्या या जयंती कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. आज महात्मा फुले यांची 198वी जयंती या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे येत्या 14 तारखेला बोधिसत्व डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जन्मतिथी आहे आणि म्हणून या दोन्ही महान विभूतींना नमन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सर्व भारतीयांचं आपलं एक भाग्य आहे की खऱ्या अर्थानं समाजाला दिशा या ठिकाणी देण्याचं काम या दोन्ही महान विभूतींनी केलं आहे. सामाजिक विषमता दूर करण्यासाठी या दोन्ही विभूतींनी जे काम केलेलं आहे ते अविस्मरणीय आहे. केवळ या दोघांच्या या कामामुळंच आपण आज या ठिकाणी शिक्षण घेऊ शकतो किंवा समाज म्हणून या ठिकाणी एकत्र येऊन आज आपण या आधुनिक भारताची उभारणी करू शकतो.
महात्मा फुलेंनी सामाजिक लढा, शैक्षणिक लढा या ठिकाणी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये लढलेत, भारत देशामध्ये त्याचं अनुकरण केलं गेलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांना आपलं गुरु मानून त्यांचं कार्य पुढे चालू ठेवलं. त्याचबरोबर शिक्षणाचं महान कार्य करता करता या देशाला संविधान प्रदान केलं. असे बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आणि महात्मा फुलेंचं जे कार्य या देशासाठी समर्पित आहे, या सर्व कार्याला आपण सर्वजण या 11 एप्रिल आणि 14 एप्रिल या दोन्ही जन्मदिनाच्या दिवशी नमन करूया आणि त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करूया की केवळ या दोन विभूतींमुळंच आम्ही आज समाजामध्ये ताट मानेने जगतो आहोत आणि राहतो आहोत. धन्यवाद.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांची आज जयंती आहे ते क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि आज बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती अतिशय उत्साहामध्ये आम्ही दरवर्षी साजरी करतो. आणि आमच्या विनंतीला मान देऊन आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे कोपरगावचे सुप्रसिद्ध बिल्डर्स नाईक साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक पद्माकांत भाऊ कुदळे, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक रवी काका बोरावके, तसेच दिनारदादा कुदळे, वीरेन भाऊ बोरावके व सर्वच मान्यवर जे उपस्थित राहिले त्याबद्दल मी संघटनेच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दीनदलित शोषितांना जी शिकवण दिली की प्रत्येक महापुरुषांचा आपण आदर केला पाहिजे, परंतु आत्ताच्या काळामध्ये प्रत्येक महापुरुषाला जाती जातीमध्ये वाटण्याचं काम चालू आहे. परंतु महापुरुषांना जात नव्हे, महापुरुषांनी अखंड या भारत देशासाठी काम केलेलं आहे, मानव जातीसाठी काम केलेलं आहे. परंतु आत्ताच्या या काळामध्ये प्रत्येक महापुरुष प्रत्येक जाती जातीमध्ये वाटण्याचं काम हे दुर्दैवाने चालू आहे. परंतु जोपर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा विचार या भारत देशामध्ये आहे तोपर्यंत हे महापुरुष जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत यांची कीर्ती राहणार आहे. म्हणून आमच्या संघटनेचं उद्दिष्ट एकच आहे की या महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घ्या आणि प्रत्येकाने जर महापुरुषांचे विचार डोक्यात जर घेतले तर या भारत देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या वतीनं तमाम भारतीयांना महात्मा फुले जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. आलेल्या सर्व मान्यवरांचे संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.